वेदनेच्या दाहाने भरलेली ही स्टोरी, संघर्षाच्या गाथ्याने ही भरलेली स्टोरी अगदी तुमच्यासुद्धा काळजामध्ये वणवा लावून गेल्याशिवाय राहणार नाही. अक्षरशः डोळ्यामधून घळ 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 अश्रू येतील की या देशासाठी एक महिला एवढं काही करू शकते आणि शेवटी त्या महिलेसोबत काय घडलं तेही तुम्हाला सांगणारच आहे. खरं तर हा देश स्वतंत्र झाला, परंतु स्वतंत्र होऊन सुद्धा या देशाची मला कीव येते की देश स्वतंत्र झाला, इंग्रजांच्या तावडीमधून ती महिला सुटली, परंतु नंतर तिच्यासोबत जे काही घडलं ते ऐकून मात्र तुमचा सुद्धा संताप वाढल्याशिवाय राहणार नाही. नमस्कार मंडळी, जय हिंद, वंदे मातरम. आजची ही एक अनोखी स्टोरी, स्टोरी एका महिलेची, स्टोरी एका वीरांगनेची. हो हो, ही एक स्टोरी एका बाईची, एका बाईची ही एक अनोखी स्टोरी, अद्भुत अशी स्टोरी. ही स्टोरी ऐकल्यानंतर तुमचं सुद्धा काळीज गोठून गेल्याशिवाय राहणार नाही की या बाईनं या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, या स्वातंत्र्य सूर्यासाठी स्वतःचं सौभाग्य संपवलं. हीच ती महिला जी महिला इंग्रज अधिकाऱ्याच्या तोंडावरती थुंकली आणि हीच ती महिला हिच्यावरती अत्यंत क्रूरपणे अत्याचार करण्यात आले. अगदी तिच्या छातीवरती असणारे तिचे स्तन धारदार हत्याराने उपसून काढण्याचा प्रयत्न करण्यात आला. हीच ती वीरांगना नीरा आर्या यांचीच ही अनोखी स्टोरी घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये मी मंडळी तुमच्या भेटीला आलोय. खरं तर मंडळी, संघर्षाच्या गाथेने आणि वेदनेच्या दाहाने तुमच्यासुद्धा वरामध्ये वनवा लागल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारची ही स्टोरी आहे. तर चला मंडळी, जास्त वेळ न घेता लगेच हा प्रसंग, ही स्टोरी सांगायला तुम्हाला सुरुवात करतो. मंडळी, देश आपला पारतंत्र्यामध्ये होता आणि आपल्याला तर माहीत आहे इंग्रजांनी आपल्यावरती जुलूम केला, अत्याचार केला, परंतु असा एक जुलूम, अशा प्रकारे एका महिलेवरती झालेला अत्याचार हे ऐकल्यानंतर तुमच्यासुद्धा तळपायाची आग मस्तकामध्ये जाईल. मंडळी, त्या क्रूर औरंगजेबाने छत्रपती शंभूराजांना किती हाल हाल करून मारलं आपल्याला हे माहीत आहे. अशाच प्रकारे ज्या पद्धतीनं त्या क्रूर औरंगजेबाने, त्या मुघल औरंगजेबाने छत्रपती शंभूराजांचे हाल केले, अशाच प्रकारचे इंग्रजांनी या महिलेचे हाल केले. ही महिला, हिचं नाव आहे नीरा आर्य. मंडळी, क्रूरतेला पण सीमा असते, क्रूरतेला पण मर्यादा असते आणि ही सगळी हद्द, ही सगळी मर्यादा सगळी ओलांडणाऱ्या या राक्षसांची ही स्टोरी, ह्या हरामी राक्षसांची ही स्टोरी, त्या इंग्रज अधिकाऱ्यांची स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. हीच ती नीरा आर्य. हिला वाटत होतं की आपला देश स्वतंत्र व्हावा. खरं तर मंडळी, बागपत या ठिकाणी यांचा जन्म झालेला. मध्य प्रदेशमधील बागपत या ठिकाणी जन्म झाला. कोलकात्याला शिक्षण वगैरे सगळं काही झालं, परंतु मनामध्ये आणि रक्तारक्तामध्ये देशप्रेम होतं, देशसेवा करायची जिद्द होती. परंतु त्यावेळी देश होता पारतंत्र्यामध्ये, त्यावेळी इंग्रजांचं राज्य आपल्यावरती होतं आणि याच नीरा आर्यांनी ठरवलं की या देशासाठी काहीतरी करायचं.
बघा मंडळी, या देशासाठी त्या ठिकाणी या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आझाद हिंद सेनेची स्थापना झालेली होती. नेताजी सुभाषचंद्र बोस वगैरे त्या ठिकाणी मुख्य होते. तर या आझाद हिंद सेनेमध्ये या नीरा आर्या सामील झाल्या. परंतु मंडळी, विषय असा होता की ह्या ज्या नीरा आर्या आहेत यांचं लग्न झालं ते इंग्रजांची लाचारी करणाऱ्या एका माणसासोबत. श्रीकांत जयरंजन असं त्या माणसाचं नाव आणि याच श्रीकांत सोबत या नीरा आर्याचं लग्न झालं. खरं तर मंडळी, लग्नानंतर तो जो श्रीकांत जयरंजन होता हा इंग्रजांचा CID officer होता आणि त्याच्यावरती इंग्रजांनी एक जबाबदारी दिलेली होती, ती म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस यांना ठार मारायचं. बघा मंडळी, त्याच नेताजींच्या आझाद हिंद सेनेमध्ये या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी या नीरा आर्या कसरत करत होत्या आणि त्याच नेताजींना मारायची सुपारी इंग्रजांनी त्या नीरा आर्याच्याच नवऱ्याला दिलेली होती. मंडळी, एक वेळ अशी आली की ते जे श्रीकांत आहेत ते इंग्रजांची लाचारी स्वीकारलेले ते जे अधिकारी आहेत ते सुभाषचंद्र बोस यांच्या मागावरती होते. त्यांना मारायचं त्यांनी ठरवलेलं होतं. सोबत बंदूक होती आणि एक वेळ अशी आली की नेताजी सुभाषचंद्र बोस त्यांना समोर दिसले. नीरा आर्या ही तिथं होती. क्षणाचाही विलंब न करता त्या श्रीकांतने बंदूक काढली आणि धड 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 गोळ्या झाडायला सुरुवात केली. परंतु त्याच्यामधल्या काही गोळ्या त्या नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या ड्रायव्हरला लागल्या, परंतु नेताजी सुभाषचंद्र बोस वाचले. आता नेमकं पुढं काय होणार? या देशासाठी झगडणाऱ्या, देशासाठी झटणाऱ्या एका क्रांतिकारकाला आपला नवरा मारणार, त्या नेताजी सुभाषचंद्रला आपला नवरा मारणार हे लक्षात येता क्षणाचाही विलंब न करता त्या श्रीकांतच्या बाजूला बसलेल्या त्या नीरा आर्याने स्वतःच्या आपल्या बाजूचा चाकू काढला आणि खसकन आपल्या नवऱ्याच्या पोटामध्ये खुपसला. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांनी जसा कोथळा काढला तसा या बाईनं या देशासाठी स्वतःच्या नवऱ्याचा कोथळा काढला. बघा मंडळी, नेताजी सुभाषचंद्र कुठे आहेत, नेताजी सुभाषचंद्र बोस कुठे आहेत हे फक्त या बाईला माहीत आहे. म्हणून या नीरा आर्याला इंग्रजांनी आपल्या ताब्यामध्ये घेतले, बंदिस्त केले. कोलकाता येथे त्यांना अटक करण्यात आली आणि अंदमान या ठिकाणी अगदी जन्मठेपेच्या शिक्षेसाठी एका बंद अशा कारागृहामध्ये तिला डांबण्यात आलं. आणि इथून सुरू झाला त्या अविरत अत्याचाराचा कधीही न संपणारा खरा प्रवास. मंडळी, अगदी नेमका कशा प्रकारे अत्याचार करण्यात आला ते ऐकल्यानंतर तुमचं सुद्धा काळीज पिळवटून गेल्याशिवाय राहणार नाही. वेदनेच्या दाहाने भरलेली ही स्टोरी, संघर्षाच्या गाथ्याने ही भरलेली स्टोरी अगदी तुमच्यासुद्धा काळजामध्ये वणवा लावून गेल्याशिवाय राहणार नाही. अक्षरशः डोळ्यामधून घळ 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 अश्रू येतील की या देशासाठी एक महिला एवढं काही करू शकते आणि शेवटी त्या महिलेसोबत काय घडलं तेही तुम्हाला सांगणारच आहे. खरं तर हा देश स्वतंत्र झाला, परंतु स्वतंत्र होऊन सुद्धा या देशाची मला कीव येते की देश स्वतंत्र झाला, इंग्रजांच्या तावडीमधून ती महिला सुटली, परंतु नंतर तिच्यासोबत जे काही घडलं ते ऐकून मात्र तुमचा सुद्धा संताप वाढल्याशिवाय राहणार नाही.
मंडळी, त्या ठिकाणी बंदिस्त खोलीमध्ये ती महिला ठेवलेली होती. त्या इंग्रजांनी जन्मठेपेची शिक्षा दिलेली होती आणि त्या महिलेवरती क्रूरपणे अत्याचार करत होते. साखळदंडाने तिचे हातपाय सगळे बांधलेले होते आणि तिला दररोज इंग्रज विचारत होते की खरं सांग, नेताजी सुभाषचंद्र बोस कुठे आहेत? परंतु ती महिला अजिबात सांगत नव्हती. आणि एकदा एक लोहार त्या जेलरने त्या ठिकाणी बोलावून आणला आणि त्या महिलेचे जे साखळदंड आहे ते सोडायला सांगितले. हातापायामध्ये साखळ्या होत्या, म्हणजे त्या बेड्या होत्या. त्या बेड्या कापण्यासाठी तो लोहार आलेला आणि त्या लोहाराने हातामधले साखळदंड तोडता तोडता, कापता कापता त्या महिलेची, त्या नीरा आर्याच्या हाताची चामडीसुद्धा कातरली. चामडीसुद्धा त्यानं सोलून काढली. परंतु निमूटपणे त्या बाईनं ते सगळं काही सहन केलं. हाताच्या बेड्यातून मुक्त केल्यानंतर तो लोहार त्या महिलेच्या पायामध्ये असणाऱ्या कड्या, पायामध्ये असणाऱ्या बेड्या काढू लागला आणि काढत असताना त्या लोहाराने त्या नीरा आर्यांच्या पायाच्या हाडावरती हातोडी मारली आणि म्हणू लागला की किती टणक आहेत हाडं बघायचं होतं. तेव्हा ते नीरा आर्या म्हणाल्या की अरे, जाणून बुजून पायावरती हातोडी मारतो का? तेव्हा तो जेलर त्या नीरा आर्यांना म्हणाला की तुझ्या पायावरतीच काय, तुझ्या छातीवरती सुद्धा आम्ही मारू शकतो, तुझ्या वक्षस्थळावरती सुद्धा आम्ही मारू शकतोय, तो आमचं काही करू शकत नाही. तेव्हा नीरा आर्या म्हणाल्या की हो, बरोबर आहे, मी तुझ्या कैदेमध्ये आहे ना. हाताला बांधलेले साखळदंड तोडल्यानंतर तो जेलर त्या नीरा आर्यांना विचारत होता की सुभाषचंद्र बोस कुठे आहेत, हे जर तू आम्हाला सांगितलं तर आम्ही तुला सोडून देऊ. आणि ते छळत होते, त्रास देत होते. नीरा आर्या त्यांना सांगत होत्या की सुभाषचंद्र बोस अख्ख्या जगाला माहीत आहे की विमान अपघातामध्ये मरले, परंतु तो जेलर म्हणत होता की सुभाषचंद्र बोस जिवंत आहेत आणि ते कुठं आहे ते तुला माहीत आहे, तू आम्हाला सांग. न सांगितलं तर तुझं फार आम्ही हाल करू आणि जर सांगितलं तर तुला आम्ही सोडून देऊ. हाताच्या त्या साखळदंड, हाताच्या त्या बेड्या सोडल्यानंतर तो लोहार त्या नीरा आर्यांच्या पायामध्ये असणारे ते साखळदंड तोडू लागला. पायामध्ये गुंफलेले ते साखळदंड, त्या बेड्या तो तोडू लागला आणि तोडत असतानाच मंडळी, त्या लोहाराने त्या नीरा आर्यांच्या पायाच्या हाडावरती हातोडा मारला. किती वेदना झाली असतील आपण विचार करू शकतोय. नीरा आर्या त्याला म्हणाल्या की अरे, जाणून बुजून पायावरती मारतो का? तेव्हा तो जेलर म्हणाला की अगं, तुझ्या पायावरतीच काय, तुझ्या छातीवरती सुद्धा आम्ही मारू शकतो, तुझ्या उरुजांवरती सुद्धा आम्ही मारू शकतो, तू आमचं काय करू शकणार नाहीस. तेव्हा ती नीरा आर्या म्हणाली की हो, मी तुमच्या तुरुंगामध्ये आहे ना, मी तुमचं काही करू शकत नाही. तो लोहार पायाला अडकवलेल्या त्या बेड्या, ते साखळदंड तोडत असताना जेव्हा त्यानं नीरा आर्यांच्या पायाच्या हाडावरती हातोडा मारला, तेव्हा त्या त्याला म्हणाल्या की अरे, जाणून बुजून तू माझ्या पायावरती हातोडी मारतोयस, महिलांचा सन्मान आदर करायला शिक, असं म्हणत त्या इंग्रज जेलरच्या समोरच त्या लोहाराच्या तोंडावरती या नीरा आर्या थुंकल्या. आणि आता मात्र बाजूला असणारा तो जेलर, त्याने आवळून नीरा आर्यांची मान पकडली, केस पकडले आणि म्हणाला की महिलांचा आदर कसा करायचा ते तू आम्हाला नको शिकवूस, तू आम्हाला एवढंच सांग, की नेताजी सुभाषचंद्र बोस कुठे आहेत ते जर तू आम्हाला सांगितलं तरच आम्ही तुला इथून सोडू. यवान या नीरा आर्या त्याला म्हणाल्या की अरे, नेताजी हमारे दिल में है, म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस माझ्या हृदयामध्ये आहेत, असं त्या जेलरला नीरा आर्या म्हणाल्या. आणि आता मात्र या क्रूर जेलरने लोहाराला आदेश दिला आणि म्हणाला की कुठेही ज्या हृदयामध्ये नेताजी सुभाषचंद्र आहेत हे आपल्याला बघायचं आहे. तू तुझ्या त्या चिमट्याने, तुझ्या कात्रीने हिच्या छातीवरती असणाऱ्या गोळे बाजूला कर आणि त्याच्या आतमध्ये कुठे सुभाषचंद्र बोस आहेत हे आपल्याला बघायचं आहे. बघा मंडळी, त्या क्रूर लोहाराने सुद्धा अगदी लाकडं कापायचा जो चिमटा असतोय त्या लाकडं कापायच्या त्या कात्रीने ह्या नीरा आर्यांच्या छातीवरती असणारे स्तन कापायला सुरुवात केली. त्याचं हत्यार, ते भयंकर हत्यार थोडंसं बोथट होतं, त्याच्यामुळे स्तन कापले जाऊ शकत नव्हते, परंतु प्रचंड जखमा होत होत्या, रक्त निघत होतं. बघा किती वेदना, किती त्रास, याची गणती करता येणार नाही. या देशासाठी त्यांनी एवढं सगळं काही सहन केलं. नंतर मात्र मंडळी त्या लोहाराने त्या नीरा आर्यांचा उजवा स्तन त्याच्या त्या धारदार हत्याराने कापला. बघा मंडळी, एवढा सगळा त्रास, सगळा काही सहन केला या देशासाठी, या स्वातंत्र्य सूर्यासाठी स्वतःच्या प्राणाची, जीवाची सुद्धा बाजी लावली. अशा या वीरांगनेला मनापासून मानाचा मुजरा. बघा मंडळी, पुढे देशही स्वतंत्र झाला आपला, पुढे भविष्यामध्ये देश स्वतंत्र झाला. देश स्वतंत्र झाल्यानंतर या नीरा आर्यांना अगदी झोपडपट्टीमध्ये, सरकारी रानामध्ये झोपडपट्टीमध्ये राहू लागलं आणि हैदराबादच्या रस्त्यावरती अगदी फुलं विकून या महिलेनं आपलं जीवन जे आहे ते जीवन संपवलं. आणि बघा मंडळी, हे शासन, हे सरकार, आपला देश स्वतंत्र झाला असं आपण म्हणतो. इंग्रजांनी अत्याचार केले, मुघलांनी अत्याचार केले, परंतु देश स्वतंत्र झाल्यानंतर सुद्धा इथल्या रयतेला सुख लागलं नाही. आणि हीच ती नीरा आर्या अगदी सरकारी रानामध्ये झोपडी बांधून राहत होती. ती झोपडी अतिक्रमणामध्ये येते म्हणून आपल्या सरकारनं त्या झोपडीवरती बुलडोजर फिरवून ती झोपडी जमीनदोस्त केली आणि उघड्यावरती आणलं. बघा मंडळी, देशासाठी एवढं करणाऱ्या त्या महिलेला सुद्धा अखेर अशा प्रकारचं जीवन काढावं लागलं. आणि 1998 साली ह्या ज्या नीरा आर्या आहेत ह्यांचं निधन झालं. बघा मंडळी, देशासाठी एक महिला काय करू शकते याचं अत्यंत ज्वलंत उदाहरण. अगदी वेदनेच्या दाहाने, अगदी वेदनेच्या त्या दाहाने अगदी तुमच्यासुद्धा उरामध्ये वणवा लागेल अशी ही स्टोरी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली. तर धन्यवाद मंडळी. आजचा प्रसंग, आजची स्टोरी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. धन्यवाद.